नमस्कार. इकडे आकाशवाणी झाली आहे लग्नाच्या वेळेलाच, बहिणीच्या लग्नाच्या वेळेला, आणि सांगितलंय की तुझा तुझ्या बहिणीच्या पोटी येणारा आठवा पुत्र तुझा काळ बनून येणार आहे. बहिणीला आणि मेवण्याला तुरुंगात टाकलाय कंसानी आणि त्याच्या सगळ्याच अपत्यांना मारून टाकण्याचा निर्णय सुद्धा घेतलाय. अत्यंत क्रूरपणे पहिल्या अपत्याला मारल्यानंतर आता कंस वाट बघतोय ते या सगळ्यांना पुन्हा पुन्हा अपत्य होण्याची आणि त्याला मारण्याची. अनेकांच्या मनामध्ये मागच्या भागात काही शंका होत्या आणि त्या कमेंटमध्ये विचारलेल्या होत्या. काय गडबड आहे, शूरसेन, उग्रसेन, त्यांचा मुलगा, मग कंस, मग इकडे कसं झाला, वसुदेवाचा वसुदेवाला कसं काय लग्न केलं गेलं. तर सांगतो, मुळात कंस हा मथुरेच्या यदुवंशीय नाही, तो एक अनौरस अपत्य आहे. कंसाचे सगळेच हे अनौरस अपत्य आहेत, एका गंधर्वाचे, शापित गंधर्वाचे पुत्र आहेत. त्यामुळं ते थेट यदुवंशीय नाही आहेत. तुम्हाला लक्षात असेल, कोणत्याही यदुवंशीय राजाच्या डोक्यावर राजमुकुट नाही. म्हणजे नंदगावच्या नंदराजाच्या डोक्यावर राजमुकुट नाही आहे, तो आपलं आपलं पगडी बिगडी असं काहीतरी घालतोय. कोणत्याही यदुवंशीय राजाच्या डोक्यावर मुकुट नाहीये, ती आर्ष परंपरा कंसानं पाळलेली नाहीये. कंस राजमुकुट घालत नाही, घालतो तो, ती परंपरा पाळलेली नाहीये. त्यामुळे कंस हा यदुवंशीय नाही हे लक्षात घ्या. म्हणूनच मथुरेनं त्याला राजा म्हणून स्वीकारलेलं नाहीये मनातून. धास्ती म्हणून राजा मानत होते ही गोष्ट वेगळी. कंसाची हत्या झाल्यावर मथुरेला अत्यंतिक आनंद झालाय. मथुरा कधीच कंसाला स्वीकारत नाहीये आणि म्हणूनच मथुरेवरती सुद्धा राग आहे आणि तो मथुरेचा अनभिक्षित सम्राट होऊ पाहतोय. या कंसाचं राज्य जरासंधाच्या मदतीनं मिळवलेलं आहे, आपल्या सासऱ्याच्या मदतीनं मिळवलेलं राज्य आहे कंसानं. आता या सगळ्यामध्ये देवकीच्या प्रत्येक अपत्याला मारून टाकायचा हा निर्णय कंसाने घेतलाय. पहिलं अपत्य गेल्याबरोबर देवकीचं हृदय विदीर्ण होऊन जातं. तिच्या मनामध्ये प्रश्न पडतो की देवा काय हे हाल, आपल्या पोटी आपल्या उदरी एका बालकाचा जन्म व्हावा आणि त्याची लगेच हत्या व्हावी, एवढं काय पाप केलं असेल, एवढं दुःख वाट्याला येऊ नये यासाठी देवकी एक निर्णय घेते. आणि निर्णय असा असतो की आता अपत्याला जन्मच द्यायचा नाही.
म्हणजे अपत्याला जन्म दिला नाही तर सगळ्याच प्रश्न सुटतील ना. म्हणजे तो जन्मणार नाही, तो येणार नाही, आणि नाही आला तर मरायचा प्रश्न नाही, कंस मारायचा प्रश्न निर्माण होणार नाही, आणि कंसानं मारलं तर आपल्याला दुःखही होणार नाही. सगळ्यात अडचण कोणती आहे? नऊ महिने गर्भात अपत्याला वाढवायचं, त्याला कंसाच्या हवाली करायचं, कंस त्याला मारून टाकणार आहे, त्याचं दुःख कायम बाळगत बसायचं, पुन्हा तीच प्रक्रिया, पुन्हा अपत्य होईल, पुन्हा मारून टाकणार, पुन्हा दुःख. एका आईला आपल्या नवजात अर्भकाचा मृत्यू होण्याचं दुःख काय असतं ते देवकीला ठाऊक होता. म्हणून देवकीनं आग्रहच केला की नाही, आता मी मुलाला जन्मच देणार नाही, नाहीच देणार मुलाला जन्म. देवकीच्या या अट्टहासा पुढे वसुदेव जरासा आश्चर्यचकित होतो. तिला म्हणतो, देवकी असं नाही करता येणार आपल्याला, आपल्याला मुलाला जन्म द्यावा लागेल. देवकी म्हणते, का का मी हे दुःख भोगायचं वारंवार? अरे गर्भात बाळ सांभाळायचं, नऊ महिने नऊ दिवस त्याचा सांभाळ करायचा, आणि एक दिवस दहाव्या दिवशी लगेच त्याच्या नऊ महिने पूर्ण झालेत, नवव्याच्या दहाव्या दिवस झालाय, बाळ जन्माला आलाय आणि कंसाच्या हवाली करून टाकायचं आणि त्याचा मृत्यू बघायचा, रक्त बघायचं सहन होत नाही मला, नाही करणार मी हे. वसुदेव म्हणतो, देवकी वेड्यासारखी करू नकोस, लक्षात ठेव, आकाशवाणी काय झाली आहे? आकाशवाणी ही झाली आहे की वसुदेव देवकीचा आठवा पुत्र कंसाचा काळ असेल, तो कंसाचा मृत्यू असेल, आणि आपला आठवा पुत्रच या त्रासातून आपली मुक्तता करणार आहे. दैवी योजना जर ही असेल की आपल्या आठव्या पुत्रानं कंसाला मारायचं आहे, तर या दैवी योजनेत पुत्राला जन्मच न घालून खोडता घालणारे आपण कोण? तेव्हा आपल्याला आठ पुत्रांना जन्म घालावा लागेल आणि देवाच्या त्या दैववाणीवरती विश्वास ठेवावा लागेल की आठवा पुत्र कंसाचा काळ बनून येणार आहे. देवकीच्या मनात एव्हाना कंसाविषयीचा प्रचंड राग भरलेला आहे, प्रचंड राग. हो, डोळ्यात देखत तिच्या अपत्याला मारलंय, हो डोळ्यात देखत तिच्या अपत्याला मारलंय. मग मग हा असा भाऊ जो बहिणीला, तिच्या कुंकवाला तुरुंगात डांबतोय, तिच्या पोटी आलेल्या अपत्याला अत्यंत निर्घृणपणे मारतोय, असा भाऊ संपला पाहिजे हे देवकीच्या मनात सुद्धा येतं. आणि हे काम आपला आठवा पुत्र करणार आहे हा विश्वास तिच्या मनामध्ये येतो आणि ती वसुदेवाच्या त्या प्रस्तावावर सहमती दर्शवते आणि म्हणते की आपल्याला हे सहनच करावं लागणार आहे.
वसुदेव आणि देवकी कंसाचे नातेवाईक असल्यामुळं, मेहुणा असल्यामुळं, बहीण असल्यामुळं त्यांना अनेक लोकांना भेटण्याची परवानगी होती. अनेक लोकांना भेटण्याची परवानगी होती. त्यातल्या काही ऋषीमुनींच्या भेटी सुद्धा यांच्या होत होत्या. मनोबल कायम राहिलं पाहिजे, कंसाला ते आवश्यक होतं ना. देवकी एकेका गर्भाला जन्म देईल आणि त्याचा मारून टाकेल तेव्हा तिचं मनोबल, तिची मानसिकता नीट राहणं आणि तिनं लेकराला जन्म देणं ही कंसाची आवश्यकता होती, कारण त्याला आपला शत्रू संपवायचा होता. वसुदेव देवकीला सुद्धा आता कंसाला संपविण्यासाठी आपला आठवा मुलगा जन्माला येणं आवश्यक होतं. आता प्रत्येकाच्यासाठी आठवा मुलगा जन्माला येणं आवश्यक झालंय हो. कसं असतं बघा ना, कसं असतं बघा, जो आल्यावर आपल्याला संपवणार आहे याची जाणीव कंसाला आहे, पण तरीही तो आठवा जन्माला यावा यासाठी प्रयत्न करतोय, कारण तो जन्माला आल्याबरोबर मी संपवीन अशी त्याच्या मनातली धारणा आहे. तिकडे वसुदेव देवकीला आपल्या पोराचं, खास करून देवकीला आपल्या पोराचं दुःख, मरणाचं दुःख नको आहे, ती जन्म देऊ इच्छित नाही आहे, पण तरीही आठवा मुलगा आपल्या या सगळ्या त्रासाला संपवणार आहे याची जाणीव आहे, म्हणून तिला सुद्धा या आठवा मुलगा जन्माला आला पाहिजे असं वाटतं आणि ती तयार होते. ईश्वरी अवताराचं वैशिष्ट्य हे असतं मित्र हो, वैशिष्ट्य हे असतं. तो जेव्हा येणार आहे ना तेव्हा तो आला पाहिजे यासाठीची सगळी वातावरण निर्मिती होत असते, सगळी वातावरण निर्मिती होत असते. मग ज्याला त्रास होणार आहे तोही जन्माला यावा म्हणून प्रयत्न करतो, ज्याचा त्रास संपणार आहे तोही संपावा म्हणून तो जन्माला यावा यासाठी प्रयत्न करत असतो. कोणी राजाची इच्छा आहे म्हणून त्याला जन्मण्यासाठी प्रयत्न करत असतो, अनुकूल वातावरण निर्माण करत असतो. म्हणून देवकीच्यासाठी या सगळ्या अनुकूल वातावरण निर्माण करण्याची प्रक्रिया चालू आहे. पण देवकीच्या मनामध्ये एक सल आहे, एक दुःख आहे. ती थेट दैवालाही विचारते आहे, देवालाही विचारते आहे, ऋषी मुनींनाही विचारते आहे, का का माझ्या वाट्याला हे दुःख यावं, का माझ्या वाट्याला हे दुःख यावं? आणि तिच्या या प्रश्नाचं उत्तर तिला तुरुंगातच मिळतं. आणि ते मिळाल्यावर देवकी आपल्या पुढच्या अपत्याला जन्म द्यायला तयार होते. काय असेल हे उत्तर? काय म्हटलं असेल देवकीला ऋषीमुनींनी? काय सांगितलं असेल तिला वसुदेवाने? काय कळलं असेल की ती पुन्हा पुन्हा या सगळ्या दुःखात जायला तयार आहे? बघूया पुढच्या भागामध्ये. आणि अन्य बाळांची जन्म सुद्धा कशी होतात तेही आपल्याला बघायचं आहे पुढच्या भागात.